शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पॉईंट झिरो अंतर्गत राज्यात नऊ हजार दोनशे मेगावॅट क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येत आहेत. त्यापैकी तीन मेगावॅट क्षमतेचा पहिला सौर ऊर्जा प्रकल्प छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील धोंदलगाव येथे कार्यान्वित करण्यात आलाय. या प्रकल्पामुळे सतराशे त्रेपन्न शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा उपलब्ध होणार आहे. पाहुयात Marathwada तील शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करणारा हा प्रकल्प नेमका काय आहे. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत नितेश काळे. उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री Devendra Fadanvis यांच्या पुढाकारानं शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना राबवण्यात येते. उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी तीस जून दोन हजार बावीस रोजी सत्तेची सूत्र स्वीकारली. यानंतर किमान तीस टक्के कृषी फीडर्स डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सौर ऊर्जेवर चालवण्यासाठीचं मिशन दोन हजार पंचवीस त्यांनी जाहीर केलं. त्यानंतर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेला गती मिळाली. हा जगातील सर्वात मोठा विकेंद्रित सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प आहे. छत्रपती संभाजीनगरमधील धोंदलगाव प्रकल्प हा या योजनेतील कार्यान्वित झालेला पहिला प्रकल्प ठरलाय. यंदाच्याच वर्षी मार्चमध्ये प्रदान केलेल्या नऊ हजार दोनशे मेगावॅट विकेंद्रित सौर प्रकल्पाचा हा एक भाग आहे. या प्रकल्पांतर्गत संपूर्ण क्षमता डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत टप्प्याटप्प्यानं कार्यान्वित केली जाईल. धोंदलगाव येथे महावितरणच्या उपकेंद्रापासून सुमारे साडेतीन किलोमीटर अंतरावर असलेल्या तेरा एकर शासकीय जमिनीवर हा प्रकल्प उभारण्यात आलाय. या कामासाठी महावितरणकडून संबंधित कंपनीला सात मार्च दोन हजार चोवीस रोजी कार्यादेश देण्यात आले. सतरा मे रोजी वीज खरेदी करार देखील करण्यात आला. त्यानंतर अवघ्या साडेचार महिन्यात हा प्रकल्प उभारून पाच सप्टेंबर रोजी हा प्रकल्प कार्यान्वित करण्यात आलाय. हा प्रकल्प महावितरणच्या धोंदलगाव तेहतीस केव्ही उपकेंद्राशी जोडण्यात आलाय. त्यामुळे उपकेंद्रातून निघणाऱ्या पाच वीज वाहिन्यांवरील सतराशे त्रेपन्न शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा मिळणार आहे. धोंदलगाव, नालेगाव, अमानतपूरवाडी व संजरपूरवाडी या गावातील शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेत ऊर्जा स्वावलंबन आणि शाश्वत विकासाला चालना देणाऱ्या नऊ हजार दोनशे मेगावॅट सौर ऊर्जा उद्दिष्टाच्या दिशेनं टाकलेलं हे आणखी एक महत्त्वाचं पाऊल आहे, अशी प्रतिक्रिया राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री Devendra Fadanvis यांनी यावेळी व्यक्त केली आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. mahamtbच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot mahamtb dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.